परदेशात तुम्ही छान फिरलात, म्हणजे जी काही गाणी बघतोय, ट्रेलर बघतोय, त्याच्यात इतका छान फ्रेश लुक दिसतोय, इतकी छान नयनरम्य दृश्य दिसत आहेत. तुम्ही किती फिरलात त्या ठिकाणी ते सांगा ना mrunmayee.
आमचं झालं ना, आमची युरोप ट्रिपवरच घेऊन गेले होते सर आम्हाला जवळ-जवळ, कारण आम्ही कुठला देशच नाही सोडला आणि विशेष करून सबसिडी जे देश देत नाहीत त्या देशांमध्ये जाऊन आम्ही शूट केलं.
हो ना? <chuckles>
त्याच्यामुळे प्लीज ही सिनेमाचीच गरज होती हे लक्षात घ्या. म्हणजे एक काहीतरी तिकडे जाऊन आपल्याला फक्त परदेशात जाऊन शूट करायचं आहे, हा त्याच्यातला हे भावना नव्हती.
हं.
आणि मला असं वाटतं की सरांना सुद्धा ना जे आत्तापर्यंत दिसलं नाही आहे ते दाखवण्याची इच्छा होती.
हं.
सो लेक ब्लेड जे जगातल्या सर्वोत्तम सुंदर लोकेशन्सपैकी एक आहे, किंवा स्लोवेनियासारखा देश, ऑस्ट्रिया, इटलीला आम्ही शूट केलं, आम्ही स्वित्झर्लंडला शूट केलं, काय नाही म्हणजे आम्ही कुठे नाही शूट केलं.
हो, हो. हं.
आणि I think ते सगळं सौंदर्य त्या सिनेमामध्ये दिसलंय, ते त्या सिनेमातल्या माणसांमध्ये सुद्धा दिसलंय. म्हणजे फक्त लोकेशन सुंदर नाहीत, पण त्याच्या बरोबरीने ती जी सगळी माणसं त्यांनी पेरलेली आहेत त्या लोकेशनवरती, ती सुद्धा तेवढीच सुंदर.
हं.
आणि सुंदर म्हणजे not in अ काय मी बाह्य रूपाबद्दल नाही बोलत आहे, कॅरेक्टर्सची सुद्धा मजा लोकांना येणार आहे एवढं नक्की.
बरोबर.